नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या प्रमुख दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, पेन्शन धारकांसाठी मोठा दिलासा, पेन्शन वाढीच्या संदर्भात घोषणा, आठ हजार रुपये पेन्शन खात्यात जमा, किमान पेन्शनमध्ये वाढ, दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भातील आनंदाची बातमी. आनंदाच्या बातमीमुळे पेन्शन धारकांना मिळाला मोठा दिलासा. तर किमान पेन्शन आठ हजार रुपयावरून दहा हजार रुपये वाढीची सरकारकडून घोषणा. आगामी अर्थसंकल्पात मोठी घोषणा, पेन्शन धारकांना मोठा दिलासा. या संदर्भातील सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत. मित्रांनो, स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. पेन्शन धारकांना मोठा दिलासा, आता आठ हजार रुपये पेन्शन थेट ट्रान्स खात्यात ट्रान्सफर होणार. तर किमान पेन्शन नऊ हजार रुपयावरून दहा हजार रुपये करण्याची ही मागणी. पेन्शन योजनेशी संबंधित लाखो पेन्शन धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. पेन्शन धारकांना आता ऑटो क्रेडिटद्वारे थेट त्यांच्या खात्यात मासिक पेन्शन मिळू लागणार आहे. आणि विशेष म्हणजे ही प्रणाली सरकारने आठ हजार रुपये मासिक पेन्शन अंतर्गत लागू केली आहे. चला तर पाहूया या संदर्भातील अपडेट. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. मिळालेल्या अहवालानुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ आणि केंद्र सरकार यांच्या संयुक्त प्रयत्नाने आणि पेन्शनधारका पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना अधिक सोयीस्कर पेन्शन पेमेंट सुनिश्चित केले जाणार आहे. हा पेन्शन हे पेन्शन किंवा या संदर्भातील हा फायदा कोणाला मिळणार ते जाणून घेऊया, पाहूया. या संदर्भामध्ये या योजनेचा लाभ आता पेन्शनधारकांना दिला जाणार आहे.
आणि तो अशा पेन्शन धारकांना दिला जाणार आहे की ज्यांचे वार्षिक पेन्शन आठ हजार रुपया रुपये किंवा आठ हजार रुपयापेक्षा कमी असणाऱ्या पेन्शनधारकांना हा लाभ देण्यात येणार आहे. आता पेन्शनधारकांच्या थेट खात्यात जमा होणार आहे किंवा हस्तांतरित केले जाणार आहे. पेन्शन योजनेचा फायदा घेण्याकरता आता पेन्शनधारकांनी काय करावे असा मुख्य प्रश्न निर्माण होतो. तर यासाठी पेन्शनधारकांनी या सुविधेचा लाभ मिळवण्यासाठी पेन्शनधारकांना त्यांच्या खात्याची माहिती बँक खाते आधाराशी लिंक करणे बंधनकारक करण्यात आले आहे करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार भविष्य निर्वाह भविष्य भविष्यात पेन्शन वाढण्याची ही अपेक्षा आहे. राष्ट्रीय संघर्ष समिती आणि पेन्शनर्स युनियनने सरकारकडे किमान दहा हजार रुपयाची मागणी केली आहे. यावर सरकार विचार करत आहे आणि आगामी अर्थसंकल्पामध्ये म्हणजेच इकॉनॉमिकल बजेटमध्ये मोठी घोषणा होऊ शकते आणि अशी माहिती आता समोर आली. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.